प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या दोन ऑक्टोबरच्या भागामध्ये लकी, सागर आणि इंद्रा हे तिघंजणं जेवायला बसलेले असतात आणि त्यावरती सागर सांगत असतो, मला मुक्ताचं म्हणणं पटलेलं आहे. मुक्ता जे काही बोलते ना ते बरोबर आहे. त्यामुळे मला असं वाटतं की लकीचं लग्न आपण न आरतीसोबत लावून देऊया. यावरती लकी म्हणतो, दादूस अरे तू माझा तरी विचार कर. यावरती सागर म्हणतो, का रे, तू हे सगळं करताना आमचा विचार केलास का? त्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढताना, तिला प्रेग्नंट करताना आम्हाला विचारलंस का? आम्हाला विचारून हे सगळं केलंस का? आणि आमचा तरी विचार केलास की हे सगळं समजल्यावरती आमची काय अवस्था होईल? त्यामुळे आता तुझ्याकडे होकार नकार असं कोणत्याही प्रकारचं ऑप्शन नाही आहे. तुला या सगळ्यामध्ये होकारच द्यायला लागेल. यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, पण सागऱ्या ऐक ना, जर त्याचं लग्न करण्याचं मन नाही आहे तर आपण जबरदस्ती त्याचं लग्न का लावून देऊ? यावरती सागर म्हणतो, मम्मी तू पण हे सगळं बोलतेस ना, याचं मला खरंच आश्चर्य वाटतं. म्हणजे मला तू एक सांग, त्या आरतीच्या ठिकाणी जर का आपल्या घरातली कोणती मुलगी असती तरी पण तू हाच निर्णय घेतला असतास का? यावरती इंद्रा म्हणते, अरे तुझं म्हणणं मला पटतंय, पण ती आरती या घरची सून व्हावी अशी माझी बिलकुल इच्छा नाहीये. यावरती सागर म्हणतो, काय झालंय? आरती खूप सेन्सिटिव्ह मुलगी आहे, आरती खूप चांगली मुलगी आहे आणि या सगळ्यामध्ये ती या घरची सून झाली तर काही बिघडणार नाहीये. त्यामुळे मी आरतीचं लग्न लकीसोबत लावून देणार आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आता मात्र मला कुणीही सल्ला द्यायचा नाही, कारण माझा निर्णय झालेला आहे. असं म्हणत आता इकडे इंद्रा आणि लकी या दोघांचंही तोंड बंद करत आता सागरने लग्नाचं फायनल केलेलं असतं. काहीही झालं तरी आता आरतीसोबत लग्न फायनली होणार म्हणजे होणारच. त्यावरती लकी तयार नसतो तर आरतीला आता मी बायको म्हणून बघतच नाही. यावरती मग मात्र सागर म्हणतो, बायको म्हणून बघत नाहीस तर बाकी सगळं हे करायची तुला गरज नव्हती, आता तुझ्याकडे ऑप्शन काहीच नाही. सागरने हा निर्णय फायनली घेतलेला असतो. हे सगळं ऐकत असते सावनी. सावनी ऐकत असते आणि हे सगळं काय चाललंय म्हणजे फायनली सागरने आता इकडे इंद्राला मिळवण्या मिळवण्यामध्ये किंवा मनवण्यामध्ये यश आल्यावरती सावनी चिडते आणि विचार करते, मी आत्तापर्यंत जे काही घडवून आणले ते सगळं वाऱ्यावरती मिळेल. काय करू काय करू, कशा पद्धतीने या मुक्ताला मात देऊ? जर का हे सगळं असं घडलं, आरतीचं लग्न लकीसोबत झालं तर पु पुन्हा मुक्ता गुडी गुडी सगळीकडे होईल, पुन्हा मुक्ताला या सगळ्यामध्ये सगळेच जण डोक्यावरती बसवतील. पण मला हेच होऊ द्यायचं नाही आहे, मला मुक्ताला डोक्यावरती बसूच द्यायचं नाही आहे. काय करू, मला हे सगळं सहजासहजी झालेलं नको आहे. असा विचार करत आता सावनी डोक्यामध्ये घाणेरडा प्लॅन घेऊन इकडे भेट घेणार असते, ती म्हणजे आरतीची. आरतीची भेट घ्यायला ती निघणार असते. तोपर्यंत सागर आता हॉलमध्ये असतो आणि तितक्यात दार वाजतं. दार वाजल्यावरती सागर ज्या वेळेला दार उघडण्यासाठी बाहेर येतो, पाहतो तर काय, तिकडे आशू असतो. आशू म्हणतो, मुक्तासाठी भेटायला मी आलो होतो. या सगळ्यामध्ये मुक्ताला मी मुक्तासाठी हा बुके घेऊन आलो होतो. आता सागर त्याच्याकडे पाहतो आणि आता दार काही तो उघडतच नाही, दार लावूनच घेतो. त्यावरती आशू म्हणतो, मुक्ताला फुलं आवडतात म्हणून मी फुलं घेऊन आलो होतो. त्यावरती सागर आता इतका उद्धटपणे त्याच्याकडून ती फुलं घेतो आणि ती फुलं घेऊन आता मात्र त्याला परस्पर दार लावून बाहेरच उभा करतो. आता मात्र आशूला वाईट वाटतं, पण इकडे सागरच्या डोक्यामध्ये आशूबद्दल जो पूर्वग्रह झालेला असतो त्यामुळे मात्र आता इकडे सागर त्याला घरामध्ये घेण्यासाठी काही तयार नसतो आणि दारावरतीच त्याच्या म्हणजे तोंडावरतीच दार बंद करून आता तो आशयला घरातून बाहेर घालवतो. आशय विचार करतो, नक्कीच यांच्या मनामध्ये काहीतरी चाललेलं आहे, म्हणजे मी इतकं सगळं चांगलं वागून सुद्धा हे माझ्याशी चांगलं वागायला बिलकुल तयार नाही आहेत. आशयला जरा वाईट वाटतं, पण तो तिकडून निघून जातो. आता आशयने दिलेला बुकेसुद्धा सागर इकडे मुक्तापर्यंत पोहोचू न देण्याचा विचार करत याचा बुकेसुद्धा मी मुक्ताला देणार नाही असं मनात ठरवतो आणि तिकडेच तो बुके टाकून जातो. इकडे आशू बाहेर उभा असतो आणि तो परस्पर तिकडून बाहेर पडतो. तोपर्यंत आता इकडे सागर ज्या वेळेला रूममध्ये येतो, जी नर्स मुक्तासाठी अपॉइंट केलेली असते त्या नर्सला आता सागर म्हणतो, काय झालं, कशी आहे मुक्ताची तब्येत? यावरती नर्स सांगायला लागते, हो आता त्यांची तब्येत ठीक आहे, ताप तर उतरलेला आहे. ताप उतरलाय ही गोष्ट मुक्ता ऐकते आणि आता मुक्ता खूप खुश होते. हुश, बरं झालं ताप उतरला, आता मला इथून उठायला मोकळीक, असं म्हणत मुक्ता तिकडून उठणार. तितक्यात नर्स म्हणते, खबरदार खबरदार जर का तुम्ही या बेडवरून खाली उतरलात तर, असं म्हणत ती नर्सवरती नर्स आता मुक्तावरती चिडते. मुक्ता म्हणते, काय झालं? यावरती नर्स सांगते, ताप उतरला असला तरी तुमचा अशक्तपणा गेलेला नाहीये, तुम्ही स्वतःला जास्त ग्रेट समजू नका की लगेच इकडून उतरून तुम्ही काम करायला लागाल. हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, माझ्या बाकीच्या पेशंटसारखं तुमच्याशी वागायला मला लावू नका. तुम्ही पण एक डॉक्टर आहात मला माहिती आहे, पण या सगळ्यामध्ये तुम्ही मला तुमच्याशी त्या पद्धतीने वागायला लावलं तर मात्र गाठ माझ्याशी आहे. तुमचा ताप उतरला असला तरी तुमचा अशक्तपणा बिलकुल गेलेला नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही इथून खाली उतरायचं नाही आहे. मुक्ता सांगते, मला खूप कंटाळा येतो, मला इकडे बसून बसून खूपच कंटाळा येतो आणि मी जरा घरातल्या घरात तरी चक्कर मारते ना. यावरती नर्स म्हणते, खबरदार खबरदार जर घरातल्या घरात चक्कर मारायचा विषय केलात तर. सागर हे सगळं पाहत असतो आणि त्याला खूप मजा येत असते. म्हणजे इतरांच्या अंगावरती ओरडणारी मुक्ता आज तिच्यासुद्धा अंगावरती कोणीतरी ओरडणारं, तिलासुद्धा कोणी आता जाब विचारणारी नर्स आलेली असते. त्यामुळे सागर म्हणतो, हो मुक्ता, जे काही नर्स मॅडम सांगतायत ते तुम्हाला ऐकायलाच पाहिजे. तुम्हाला या बेडवरून खाली उतरता येणार नाही, इथेच झोपून राहायला पाहिजे, आराम करायला पाहिजे. यावरती मुक्ता सांगत असते, सागर मी कंटाळेन इथल्या इथे बसून, मला असं एका ठिकाणी बसून राहायला आवडत नाही. सागर म्हणतो, आत्ता तुमच्याकडे काहीही ऑप्शन नाही आहे, जरा थोड्याशा बऱ्या झालात की मग घरातल्या घरात तुम्ही फिरायला लागा. यावरती नर्स म्हणते, खरं सांगू का तर पेशंट जितका आगाऊ आहे ना तितकेच पेशंटचे नातेवाईकसुद्धा आगाऊ आहेत हे मला समजलंय. त्यांना कुणीही त्रास देऊ नका. चला मी त्यांना एक काम करते, त्यांना साडी देते, तुम्ही त्यांना साडी चेंज करण्यामध्ये मदत करा. असं म्हणत नर्स आता कपाटातून एक साडी काढते आणि आता ती चेंज करण्यासाठी इकडे आता द्यायला लागते. मुक्ता म्हणते, नको नको, ही साडी आहे ना, ही साडी माझी माझी मी चेंज करेन, मला कुणी ही साडी चेंज करण्यासाठी मदत करायची गरज नाही आहे. सागर म्हणतो, असं कसं असं कसं, एकटा कशा काय तुम्ही साडी चेंज करणार? नर्स म्हणते, तर एकटा साडी चेंज करू शकत नाहीत, तुमचे मिस्टर तुम्हाला मदत करतील साडी चेंज करण्यामध्ये. सागर म्हणतो, हो तर द्या इकडे माझ्याकडे ती साडी. असं म्हणत सागर आता साडी घेतो आणि मी मुक्ताला साडी चेंज करण्यामध्ये मदत करणार असं म्हणतो. मुक्ता म्हणते, सागर काय करताय तुम्ही, मी इतकी ठणठणीत आहे की मी साडी नेसेल. नर्स म्हणते, नाही. असं म्हणत आता मात्र सागर मुद्दाम ॲक्टिंग करायला लागतो आणि म्हणतो, चला इकडे बसा, द्या नर्स ती साडी, मी चेंज करतो. आणि नर्सला तो सांगतो की ठीक आहे, तुम्ही थांबा बाहेर, मी मदत करतो. यावर ते मुक्ता म्हणते, काय बोलताय सागर तुम्ही? आता मुक्ताला कळतं की सागर आपली थट्टा मस्करी करतायत. मग मुक्ता म्हणते, हो हो बरोबर आहे नर्स, तुम्ही बाहेर थांबा बरं, ही घ्या सागर साडी आणि मला मदत करा. करा? अहो असं काय करताय, थांबलात का? नवरा आहात ना तुम्ही माझा, करा करा, मला मदत करा साडी नेसायला. असं म्हणत मुक्ता सागरची उलटी फिरकी घेते. आता सागर इतका घाबरतो, नाही नाही नर्स तुम्हीच करा असं म्हणत तो साडी टाकून तिकडून पळून जातो. मग मात्र मुक्ताला हसू काही आवरतच नसतं. ती नर्सकडे पाहते, एकदा सागरकडे पाहते आणि तिचा हसू काही कंट्रोल होतच नसतं आणि मुक्ता हसतच असते. नर्स तिला मदत करते. तोपर्यंत सावनी आता आपण हारत असलेली बाजी पुन्हा एकदा जिंकण्यासाठी किंवा डाव पुन्हा एकदा पलटण्यासाठी मुक्ताला घरच्यांच्या नजरेमध्ये पुन्हा एकदा पाडण्यासाठी आरतीकडे येते. आरतीकडे आल्यावरती ती म्हणते, हे बघ, हे थोडंसं ज्यूस पिऊन घे. अगं कसं आहे ना, अशा परिस्थितीमध्ये तुला ना खूप आरामाची, खूप काळजीची गरज आहे, मला माहिती आहे ना, आणि हे माझ्याशिवाय दुसरं कोण वा-, सांगू शकणार, कारण तू ज्या अनुभवातून चाललेली आहेस हा अनुभव एकदा नाही तर मी दोनदा अनुभवलेला आहे. दोनदा या सगळ्या अनुभवातून मी गेलेली आहे आणि त्यामुळे मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये कसा आणि किती त्रास होतो. तुझा त्रास न त्याला समजेल जो या अनुभवातून गेलाय. तुला माहिती आहे का, मी सुद्धा दोन प्रेग्नन्सी कॅ कॅरी केलेले आहेत. पहिल्या वेळेला माझी सगळ्यांनी खूप काळजी घेतली होती. सईच्या वेळेला सगळेजण मला कुठे ठेवू, कुठे नको, मला काय हवे काय नको हे सगळं सगळं पाहत होते, माझी यथासांग काळजी घेत होते. पण आदित्यच्या वेळेला आदित्यच्या वेळेला खरं तर माझ्या आणि सागरमध्येच खूप भांडणं चालू होती. त्यामुळे घ म्हणजे सईच्या वेळेला खूप भांडणं चालू होती. पहिल्या वेळेला सगळेजण खूप काळजी घेत होते, पण सईच्या वेळेला कुणीच माझी काळजी घ्यायला तयारच नव्हतं. दर वेळेला मला खूप त्रास होत होता. माझं खाणं पिणं तर सोड, मला डॉक्टरांकडे सुद्धा नेणं कधी मला कुणी नीट केलं नाही. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये काळजी न घेतल्यावरती काय होतं हे मला चांगलंच माहिती आहे आणि त्यासाठी मी तुला हा सल्ला देत आहे. मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुझं बाळ आहे, तुझं शरीर आहे, तुला तुझ्या शरीराची काळजी घेत घेत तुझ्या बाळाची काळजी घ्यायला पाहिजे. आणि मी खरं सांगू का तर हे सगळं मुक्ताला कसं कळणार आहे? तू मला सांग बरं, मुक्ताने कधी हा अनुभव घेतलाय का? किंवा हा अनुभव तिला घेण्याची कधीतरी संधी मिळणार आहे का? नाही ना, कारण ती कधीच आई होऊ शकत नाही आहे ना. त्यामुळे ज्या मुलीला ही संधी कधी मिळणारच नाही आहे किंवा तिला कधी संधीही मिळणार नाही, ती कधी आईच होणार नाही आहे, तर तिला तुझ्या भावना काय कळणार आहेत? आणि तरीसुद्धा तरीसुद्धा ती सागरला सांगण्याचा प्रयत्न करते. पण आमच्या घरातली म्हणजेच कोळ्यांच्या घरातली माणसं कशी आहेत तुला माहिती आहेत ना? कदाचित तुझ्यावरती मुक्ताच्या प्रेशरमुळे किंवा कदाचित तुझ्यावरती दया दाखवून ते लग्न करतील, पण त्यानंतर काय? त्यानंतर त्या घरात तुझं भवितव्य काय आहे? त्या घरामध्ये तुला कोणीही असा मान सन्मान देईल असं मला नाही वाटत आहे. मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये त्या घरात येऊन तू काही उपयोग होणार आहे. तिथे सुद्धा तुला इतका त्रास होईल ना, कारण मुळातच लकी या सगळ्यासाठी तयार नाही आहे. मुक्ताने दटावून सागरला सांगितलेलं आहे की आरतीचं लग्न लकीसोबतच झालं पाहिजे. आणि पण तरीसुद्धा जर लकीच तयार नसेल ना या लग्नाला, तर तू त्या घरात जाऊन नंतर तुला काय मिळणार आहे? तू विचार कर बरं आरती, की या सगळ्यामध्ये तुला काहीही मिळणार नाही. तुला मिळेल तो फक्त मनस्ताप, तुला मिळेल ती फक्त अपमान. आणि हा अपमान करून घ्यायला तू कोळ्यांच्या घरात जाणार आहेस का? त्या लोकांनी हात वरती केलेत, तुझं बाळ मा आपलं नाही असं म्हणत लकीने हात झटकलेत. तोच लकी तुझ्या बाळाला न्याय मिळवून देऊ शकेल का? तू विचार कर बरं या सगळ्याचा. मी जे सांगते त्याचा विचार कर आणि तुझ्या हक्कासाठी लढ. कसं आहे ना, मी आदित्यला माझ्या वाढवलेलं आहे. मी माझ्या आदित्यला घेऊन बाहेर पडले, पण कसं आहे, आदित्यला वाढवताना पैसासुद्धा लागतोच ना. आत्ता माझी परिस्थिती अशी आलेली आहे की या सगळ्यामध्ये माझ्याकडे पैसा नाही आहे, म्हणून मला आश्रय घेण्यासाठी या ठिकाणी यावं लागलंय. पण तू या परिस्थितीवरती मात करू शकतेस. जर तुला तुझ्या बाळाचं वाढवायचं आहे, संगोपन करायचं आहे आणि या कुणाची मदतसुद्धा नको आहे, तर तू न तू या सगळ्यामध्ये जर तुझ्या हातामध्ये पैसा असेल तर तू काहीही करू शकतेस. पैसा असेल तर तुझ्या बाळाचं संगोपन तू तुझ्या हिमतीवरती करू शकतेस आणि तो पैसा तुला कोळ्यांच्याकडूनच मिळाला पाहिजे. कारण खरं सांगायचं तर मूल कोळ्यांचंच आहे की नाही, त्याला वाढवण्यासाठी पैसासुद्धा कोळ्यांचाच खर्च झाला पाहिजे. पण तो पैसा तुला भीक म्हणून ते का देतील? हे सगळं काही चालणार नाही आहे. त्यामुळे तू एक काम कर, तू कोर्टामध्ये लकीबद्दल केस टाक, कारण हे असं लग्न होऊन सुद्धा तुला आश्रितासारखे तिकडेच ठेवणार आहे. कुणीही तुला प्रेमाने सून म्हणून किंवा प्रेमाने बायको म्हणून स्वीकार करायला तयार होईल असं मला वाटत नाही आहे. त्यामुळे तू एक काम कर, या सगळ्यामध्ये तू लकीवरती केस टाक. लकीवरती केस टाकलीस की आपोआपच या सगळ्यामध्ये लकी अडकला जाईल आणि त्यानंतर त्यानंतर तुला तुझे पैसे रीतसररित्या मिळतील, कुणाकडेही भीक मागायची गरज नाही आहे. असं म्हणत इकडे आता सावनी आरतीच्या मनामध्ये नको नको ते भरवत असते आणि आरतीची मेंटल आणि फिजिकल स्टेट अशी नसते की ह्या सगळ्यामध्ये ती कसला सारासार विचार करू शकेल. मुळातच ती कोलमडलेली असते, मन एकदम नाजूक झालेलं असतं आणि अशा वेळेला जे काही सावनी सांगते तेच बरोबर आहे, मला माझ्या बाळाच्या हक्कासाठी लढायलाच पाहिजे असा एक तिच्या मनात विचार येतो आणि माझ्या बाळाच्या हक्कासाठी मी काहीही करायला तयार आहे हा सुद्धा ती विचार करते. मग आता इकडे आरती आरतीला सावनी भडकवते आणि म्हणते, तू एक काम कर, या कोळ्यांच्या भानगडीत पडू नकोस, तू डायरेक्ट एक वकील कर. माझ्या माहितीचे एक वकील आहेत, त्या वकिलांचा मी तुला पत्ता देते, त्या वकिलांचा पत्ता दिल्यावरती तू त्या वकिलांना जाऊन भेट. वकिलांना जाऊन भेटल्यावरती मग मात्र त्यांना माझं नाव म्हणजे सांगितलंच वकिलांना तरी चालेल, पण एक काम कर, या कोळी कुटुंबामध्ये तू माझं नाव सांगू नकोस. मी तुझ्या हातापाया पडते की मी तुला या सगळ्यामध्ये मदत करत आहे हे जर का त्या कोळी कुटुंबाला समजलं ना तर माझी आणि आदित्यची त्या घरातून हकलपट्टी होईल. म्हणजे कुठेतरी आदित्यला ते पोचतायत आणि त्यामुळे माझं सध्या तरी ठीक चाललंय, पण तू जर का हे त्यांना सांगितलंस ना तर मात्र माझी घरातून हकलपट्टी होईल आणि मला कायमचं बाहेर जावं लागेल. त्यामुळे प्लीज प्लीज मी जे सांगते ना ते ऐक, तू या सगळ्यामध्ये माझं नाव समोर आणू नकोस, पण तुला जी काही मदत लागेल ना ती पडद्याआडून करायला मी तयार आहे, पण समोर काही येऊ शकत नाही. असं म्हणत इकडे आता बरोबर सावनीने आरतीला आपल्या जाळ्यामध्ये ओढत तिला जे सांगायचं ते सांगून बरोबर केस करायला सांगितल्यावरती आता आरती या सगळ्यामध्ये अडकते. सावनी लगेच तिला वकील शोधून देते आणि त्या वकिलामार्फत आता इकडे केसची प्रक्रिया सुरू होते. तोपर्यंत मुक्ताला आशूचा कॉल येतो. आशू म्हणतो, काय कसा आहे पेशंट? यावरती मुक्ता म्हणते, प्लीज प्लीज पेशंट वगैरे काहीही बोलू नकोस. यावरती आशू म्हणतो, का गं काय झालंय? यावरती मुक्ता सांगते, काय सांगू तुला, मला तर इथे आता पेशंटच असल्यासारखं वाटायला लागलेलं आहे, म्हणजे अजिबात मला हसायला पण बंदी केलेली आहे. यावरती आशू म्हणतो, कसं आहे ना, पेशंटने बरं होणं किंवा कसं किती दिवसात बरं होणं हे आजूबाजूच्या वातावरणावरती असतं. म्हणजे कसं आहे ना, तुमच्या आजूबाजूला जर का हसतं खेळतं वातावरण असेल, तुमच्या आजूबाजूला जर का छानपैकी मंडळी असतील ना, तर आणि तरच पेशंट लवकरात लवकर बरा होतो, ही गोष्ट मात्र मला माहिती आहे. असं म्हणत आशू बोलत असतानाच तिकडे सागर येतं. सागरला कळतं की ही आशूसोबत बोलत आहे आणि हसून हसून बोलत आहे. मग चिडलेला सागर फोन काढून घेतो आणि काय चाललंय तुमचं, तुमची तर तब्येत बरी नाही ना, मग तुम्ही फोनवरती काय बोलताय? त्यावरती आता मुक्ता म्हणते अहो फोन चालू आहे. तितक्यात तिकडे नर्स येते आणि नर्सला सागर म्हणतो बघितलं का, म्हणजे यांचं काय चाललंय ते, या हसून हसून फोनवरती बोलतायत, जरा ह्यांना समजवा की. यावरती नर्स तो फोन घेते. मुक्ता म्हणते फोन चालू आहे चालू आहे. आशू बाजूला असतो, म्हणजे बाहेर एका साईडला आशू असतो. नर्स फोन घेते आणि नर्स म्हणते तुम्ही खरं तर यांच्याशी बोलताय खरं, पण मी यांना बोलण्याची परवानगी देऊ शकत नाही, कारण या सगळ्यामध्ये त्यांची तब्येत क्रिटिकल आहे आणि त्यांना बोलल्यामुळे त्रास होऊ शकतो, त्यामुळे प्लीज तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नका, त्यांना निवांतपणे आराम करू दे आणि त्या बऱ्या झाल्या ना की नंतर तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा. असं म्हटल्यावरती आता इकडे आशू म्हणतो हो. नर्स म्हणते तेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते आहे, एक काम कर, म्हणजे जर का तुम्हाला तिच्याशी बोलायचं असेल तर तुम्ही इकडे या, फोनवरती नको, इकडे प्रत्यक्ष येऊन जर त्यांची भेट घेतली तरच तुमचं बोलणं होईल. असं म्हटल्यावरती आता नर्स निघून जाते. सागर खूप खुश होतो कारण नर्सने फोन कट केलेला असतो. सागर विचार करतो बरं झालं या नर्सने फोन कट केला आशूचा, हा सारखं सारखं फोन करून आता मुक्ताशी बोलणार नाही आणि इकडे येतोय काय, येऊ दे, इकडे येऊ दे, मी पण बघतो, याने मला चार गोष्टी अशा सुनावल्यात ना की आता या सगळ्यामध्ये मी पण ह्याला चार गोष्टी अशा सुनावेन आणि माझं मुक्तावरती प्रेम आहे हे मी त्यांना दाखवेन. असं म्हणत इकडे सागर आता आशूची वाट पाहत असतो. तोपर्यंत सागर आता मुक्ताला ज्यूस देत असतो आणि ज्यूस देत असताना तो म्हणतो लवकरात लवकर ज्यूस पिऊन घ्या, काय चाललंय काय तुमचं, असं म्हणत तो मुद्दाम तिच्यावरती ओरडत असतो. नर्स हे सगळं पाहत असते आणि नर्ससुद्धा या दोघांकडे पाहता पाहता काय चाललंय असं ओरडते. त्यावरती सागर म्हणतो काही नाही काही नाही, फक्त त्यांना दूध देतोय आणि त्यांना लवकरात लवकर प्या असं सांगतोय. नर्स म्हणते हो लवकर प्या. तितक्यात तिथे आता मात्र सई आणि आदित्य येतात. सई आदित्य आल्यावरती त्या दोघांचा गोंधळ चालू होतो. मग नर्स त्यांच्यावरती चिडते आणि काय चाललंय तुमचं, आरडाओरडा करून तुम्ही पेशंटला त्रास देऊ नका बरं. यावरती सागर म्हणतो नाही नाही तसं काही नाही आहे, ते जास्त आरडाओरडा करणार नाहीत. यावरती नर्स म्हणते तसं नाही आहे, त्यांनी आरडाओरडा केला तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मुक्ताला त्रास होऊ शकतो त्याच कारणासाठी मी त्यांना सांगत आहे. सागर म्हणतो नाही, मुक्ताला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची मी काळजी घेईन. यावरती आता मात्र सागर म्हणतो काय आहे, आज तुम्ही गोष्ट ऐकायला आलात का, पण आज तुम्हाला मुक्ता काही गोष्ट सांगू शकत नाही. यावरती आता इकडे आदित्य म्हणतो नाही नाही, आज आम्ही त्यांच्याकडून गोष्ट ऐकायला आलेलोच नाही आहोत. सागर म्हणतो मग काय? यावरती मग मात्र आता इकडे आदित्य म्हणतो तेच सांगण्याचा पप्पा आम्ही प्रयत्न करतोय की आम्ही त्यांच्याकडे गोष्ट ऐकायला आलेलो नाही आहोत, तर आज आम्ही त्यांना गोष्ट सांगणार आहोत. म्हणजे त्यांना छानपैकी झोप यावी, त्यांना बरं वाटावं या कारणासाठी आम्ही त्यांना गोष्ट सांगणार. सागरला जरा आश्चर्यच वाटतं की आदित्य इतका मुक्ताचा विचार करतोय, त्याला थोडंसं आश्चर्यच वाटतं आणि तो म्हणतो अच्छा तुम्ही गोष्ट सांगणार का, सांगा सांगा कोणती गोष्ट तुम्ही सांगणार, असं म्हणत सागर त्या दोघांकडे कौतुकाने पाहायला लागतो. मग दोघंजणं मुक्ताच्या इकडे येतात. मुक्ताच्या इथे आल्यावरती दोघंजणं तिच्या बाजूला बसतात आणि छानपैकी गोड गोड तिच्याशी बोलायला लागतात, तिला गप्पा गोष्टी सांगायला लागतात, जेणेकरून मुक्ताचं आजारपण दूर पळून जाईल आणि या सगळ्यामध्ये मुक्ता लवकरात लवकर बरी होईल. मग मुक्तासुद्धा खूप खुश होते. खुश झालेली मुक्ता आता त्या दोघांकडे पाहत बसते. दोघंजण मुक्ताच्या जवळ येऊन छानपैकी गप्पा टप्पा करत बसतात. दोघांच्या गप्पा टप्पा चालू असतात. नर्स हे सगळं पाहत असते. सगळ्यामध्ये मुक्ताला जास्तीत जास्त त्रास होणार नाही ना याचा ती विचार करत असते. दोघंही मुलं मुक्तासोबत गप्पा टप्पा मारत असतात. मुक्ता खूप खुश होते आणि तिला आपण आजारी आहोत असं वाटतच नाही. गोष्ट ऐकता ऐकता मुक्ता कधी झोपी जाते तिला कळतच नाही आणि सागरसुद्धा प्रेमभऱ्या नजरेने मुक्ताकडे एकटक पाहायला लागतो. एकटक मुक्ताकडे पाहत असताना सागर आता विचार करतो की बरं झालं त्या झोपल्यात. यावरती नर्स सांगते, हे बघा त्यांना आता आराम करू द्या. यावरती नर्सला सागर म्हणतो, तुम्ही पण एक काम करा ना, मी इकडे आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही सुद्धा तू आता जाऊन आराम करा, जर काही लागलं तर मी तुम्हाला सांगेन, आता मी इथे आहे, त्यांना काही हवं नको ते पाहायला. नर्स म्हणते ठीक आहे, असं म्हणत नर्स झोपायला ते. मग सागर मुक्ताच्या उशाशी बसून राहतो. काहीही झालं तरी मुक्ताला काही गोष्ट पटकन लागली तर तिला देता येईल अशा पद्धतीने तो रात्रभर मुक्ताच्या उशाशी बसून जागण्याचा विचार करतो. मुक्ता मात्र निवांतपणे झोपी गेलेली असते. औषधांच्या असरमुळे मुक्ताला छानपैकी झोप लागते. दुसऱ्या दिवशी आता मात्र सागरने ठरवलेलं असतं, काहीही झालं तरी आरतीचं लग्न हे लकीसोबत होणार म्हणजे होणारच. याच कारणासाठी आता मात्र सागर सगळ्यांच्या समोर येतो आणि हे बघा, आता मी आरतीचं लग्न लकीसोबत लावणार आहे, लवकरात लवकर आपण तारीख काढायची, असं म्हणत सागरने खूप मोठा निर्णय घेतल्यावरती इकडे सावनीने केलेलं कारस्थान समोर येतं. दारावरची बेल वाजते आणि नोटीस आलेली असते. त्यावरती सागर दार उघडतो, ती नोटीस घेतो. इंद्रा म्हणते, काय रे सागऱ्या, कसली नोटीस आहे? यावरती सागर म्हणतो, मम्मी अगं ही नोटीस पाठवलेली आहे आरतीने. त्यावरती आता मात्र आरतीने काय नोटीस पाठवली म्हणून सगळ्यांनाच धक्का बसतो. त्यावरती सागर म्हणतो, आरतीने लकीवरती फ्रॉडची केस केलेली आहे. असं म्हटल्यावरती मुक्ताला पण धक्का बसतो. मुक्ता म्हणते, मी आरतीसोबत बोलते, तिचा काहीतरी गैरसमज झालाय. मग मुक्ता आरतीसोबत बोलण्यासाठी ज्या वेळेला जाते ती आरतीला म्हणते, आरती अगं आत्ता तर लकीला सागरने लग्नासाठी मनवले ना, मग तू हा का टोकाचा निर्णय घेतलास? यावरती आता इकडे आरती सांगायला लागते, मुक्ता मॅम आता खरं सांगू का तर मलाच हे लग्न नको आहे, असं केलेलं लग्न मला नको आहे, मला आता माझ्या हक्काचं जे काही हवंय ना तेच हवंय मला, असं काहीच नको असं म्हणत आरतीने आपला निर्णय सांगितलेला असतो. मुक्ताला धक्का बसतो की आरती अशी नाही आहे, तिला कोणीतरी भडकवलंय. आता मुक्ता या सावनीने भडकवलंय हे सत्य शोधून काढून सावनीला धडा कसा शिकवणार, पाहणं रंजक ठरणार.